तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. तर रात्री इथं झोपलो होतो सासवडमध्ये, इथं मला वाटते सुपर बाजार मॉल आहे इथं, तिथं झोपलो होतो रात्री. उठलोय आता, पाय दुखायला लागलो होतं, अंग दुखत होतं लय. तर आता इथनं पुढं तयारी चालू करायची. ही सगळी मंडळी इथं झोपली होती रात्री. कुठल्या गावचा तुम्ही?
बार्शी.
बार्शीच आहे काय? जवळच आहे की मग?
तुमचं गाव
बर, पिंपळ कोणते कुर्डवाडी पशी.
पिंपळखुंटी, कुर्डवाडी कारखाना.
हां, कारखानाच म्हणायचं थोडक्यात.
हां, पिंपळनेर पिंपळखुंटी निमगावपाशी.
हां हां, निमगाव पशी पिंपळ कोणते. किती वारी आहे तुमची?
वीस झाले, अठरा वीस झाले, अठरा वीस.
हां, अठरावी वारी आहे. बर बर बर, लय दिवसापासून करताय राव मग. बरं, चांगलं आहे. तसं बघायला गेलं तर आज सासवडमध्ये मुक्काम आहे आज अजून एक, पण तरी पण बरीच मंडळी अजून पुढं चाललेत, पलीकडल्या रोडने चाललेत ते पुढं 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 चाललेत. ही पण निघालेत आता पुढं. काय काय माणसं थांबत नाहीत तिथं, पुढं पुढं जातात. तर इथं असं सगळे पालं ही टोकलेले आहे ते आणि आंघोळ्या हे करते ते लोक. मग झाली का आंघोळ? झाली का आंघोळ? झाली? करा करा आंघोळ करा. इथं रात्री झोपायची सोय असते प्रत्येकाची, पण आम्ही दुसरीकडे झोपलो होतो. प्रत्येक दिंडीची वेगवेगळी अशी पालं ठोकलेली असते ती. असं पाण्याचा टँकर असते तिथं तिथं उभा, की प्रत्येक जणाचं सेपरेट सेपरेट असते ते किंवा सरकारी पण असते ते. आणि अशी आंघोळ्या हे करते ते. आंघोळी करताना भांडणं त्या लेकरांची बघा, अशा आंघोळ्या चालू आहे ते. परत कपडे धुवायचे, वाळवाय टाकायचे, आणि अशा पद्धतीने इकडलं वातावरण असतंय. प्रत्येक ठिकाणी जागा अशी पटांगण असेल तिथं पालं ठोकते ते आणि त्याच्यात रात्रीच्याला झोपते ते. जिथं जागा मिळेल तिथं वारकरी झोपतो, जिथं जागा मिळेल तिथं. आपल्या आंघोळी झाली आता. आता आजचं नियोजन असं आहे की आज बालाजीला जायचंय, मिनी बालाजीला. ना ना झाला चहा पाणी? हाय, ठेव ठेव पिशवी. चहा पाणी झालं का?
झालं झालं.
बरं बरं बरं, चला तर निघायचं मग आता.
चहा पाणी झाले, आंघोळ्या चहा पाणी सगळं आता निघायचं काम आता.
आता निघायचं
मी बालाजी, मिनी बालाजी.
बालाजी.
बालाजी है नाही.
हां चालतंय. पिशव्या ही ठेवायला तिकडं जागा केली आहे, पिशव्या ठेवल्या. आता बालाजीला जायचंय. ही लोक बसले ते अशी निवांत. तिथं मोठी गाडी असते, त्या गाडीमध्ये कसं असतं, ह्या गाडीमध्ये सगळ्यांचे पिशव्या ही टाकते ते आणि माणसं चालत चालत निघते ते. पिशव्या जड असते त्यांना, मग पिशव्या त्याच्यात टाकायच्या, चालत चालत जायचं. प्रत्येक मुक्कामी ती गाडी येते, त्यातल्या पिशव्या काढते ते लोक आणि मग रात्रभर मुक्काम करायचा, परत पिशव्या त्यात टाकायच्या आणि परत चालत चालत निघायचं. असं नियोजन असतं.
सगळ्यांच्या आंघोळ्या ही झाल्या, गंध ही लावून निवांत बसले ते. आता काय नियोजन आहे पुढचं बापू?
आता बालाजीला जायचं, मिनी बालाजी बोरला.
बर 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 बर.
आता या वातावरण वेगळं आहे.
वातावरण म्हणजे आज लय लय ढगारण फुगार यायला लागले ते, पावसाची शक्यता आहे आज असं वाटायला लागले. तर अजून सगळ्यांचं काय उरका उरकी झालं नाही, ते बायांची दोन्ही चालू आहे, ते वाळवा क धुतलेले कपडे वाळवायचे, चहा नाश्ता चालू आहे आता सगळ्याचा.
शेंगा खायच्या, भुईमुगाच्या शेंगा आहेत.
शेंगा नुसत्याच खाय खायच्या खायच्या म्हणायच्या, आम्हाला दोन हातावर आमच्या कोण द्यायचं?
हा कोणती आता इथं पिशवी आणू का?
<laughs>
भारी वाटते, किती भारी दिसते हिरवगार.
हं? हं, मग
मैफल अशी बसली ती.
चालू आहे बघा इथं मस्त करमतंय पण हा, आहे का नाही?
हा
भारी वाटतंय दिंडीत. होय, डोंगर भाग आहे हे, आबाळ आहे, पाऊस आहे. तरी काल पाऊस आला नाही ती लय बरं झालं.
बापू तुम्ही टेम्पोत बसा, ही तर येणार.
तिथं सकाळ सकाळ नाश्त्यासाठी बसलेत, न्याहारीसाठी पोहे केलत आज दिंडी, तर ते सगळ्यांना असतंय. इकडच्या बाजूला अशा चुली पेटवलेल्या असतात त्या, ते झाडं सगळीकडे झाडं सगळे चुली पेटवून सवय हे बाया चपात्या करते त्या, त्या भाजी बनवायची परत. आता आम्ही तिघ जण निघालोय, मी, ज्ञानेश्वर आणि सौदागर, तिघ जण निघालोय बालाजीला. पाऊस येतोय आदनं मधनं, त्याच्यामुळे कागद घेतलाय पांघरायला. ही सगळीकडे अशी चिक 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 झाली आहे. कागद घे ज्ञानेश्वर. इथं आलं की पावसाने आमचं स्वागत केलं आणि आम्ही असं बसलो इथं.
स्वागत केलं.
काय करता आता, ह्या बाजूने आम्ही आलतो. चला, आणि इकडं आपल्याला जायचंय. एकदम निसर्गरम्य असं ठिकाण आहे.
आमच्या कोण
<laughs> ठीक आहे का? असे कागद, ही कागद म्हणजे वारकऱ्यासाठी एकदम वरदान आहे बरं का. पटकन गडी घाला येतं, पिशवी ठेवा येतं. पाऊस आला की पटकन काढायचं, पांघरून घ्यायचं. छत्र्या इथं उपयोगाची नाही त्या.
झाला पाऊस उघड.
झाला उघडला पाऊस, असं झटकायचं आणि गडी घालायची. हे बघा या ताईने कशी गडी घातली बघा. हा ठेवला झाकून लगेच. मला वाटतं इकडं भात शेत आहे का काय काय माहिती, पाणी येतंय.
हा
आणि ही डोंगराळ भाग असल्यामुळे सारखा पाऊस पडतोय इथं, की सारखं पाणी वाहता येत नाही, स्वच्छ पाणी.
तुझं पाणी काय,
पलीकडं गाड्या पार्किंगची सोय आहे, गाड्या पार्किंग करून तिथनं परत असं आतमध्ये जायचंय. बरीच मंडळी इकडं आली असेल हे निसर्गरम्य वातावरणात. इकडं डोंगराळ भाग आहे सगळा, अशी झाडंही लावली तिकडं आणि सगळं स्वच्छता, टापटीपणा सगळा चांगला आहे इकडं. आज जवळजवळ बरंच वारकरी, दहा ते वीस टक्के वारकरी इकडं. ही सगळं दिसते ते वारकरी जायचं, ही सगळं वारकरी जायचं. डोक्यावर पिशव्या, कपाळाला गंध, म्हणलं की वारकरीच. का हो, कुठला आहे तुम्ही? हा बीडचा आहे काय? बरं बरं. हे असं मंदिर आहे, बघून घ्या. आतमध्ये काय मोबाईल कॅमेराला अलाउड नाही, त्याच्यामुळे मी इथनंच लांबनच दाखवतोय तुम्हाला. डोंगराच्या कुशीत बसलेलं हे ठिकाण आहे मिनी बालाजी. तर इथं जेवणाचा पण कार्यक्रम असतो, म्हणजे प्रसादच म्हणायचं थोडक्यात. प्रसाद घेऊन आता आम्ही निघालोय. आता आता आम्ही चाललोय नारायणपूरला, रस्त्यातच आहे जाता जाता नारायणपूरला दत्त महाराजांचं मंदिर आहे, तिथं जाऊ, पाया पडू.
रामाचं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे, ते खास बघण्यासाठी म्हणजे दर्शन घेण्यासाठी चाललेलं आहे.
हां बर, दर्शन जाऊ. पाऊस तर सारखा चालूच आहे आणि वारकऱ्यांची एवढी गर्दी झाली आता इकडं, लय गर्दी झाली इकडं वारकऱ्यांची.
हा
इथं सगळीकडं स्वच्छता एक नंबर आहे, एकदम एकदम स्वच्छता सगळी. आणि इथं कामगार आहेत कामाला, त्याच्यामुळे इकडं स्वच्छता राहिलेली आहे सगळं.
खाली कुठं जायचं आता?
आता इष्टीकडे जाऊ की
पण हिथं एस टी बस येते,
हा, मग इथं जाऊ, तिकडं जाऊ, कुठे बी तुमच्या मनाने.
इथंच बस येते. जरी पाऊस आला तर साईडला थांबायला तरी इथं ज्ञानू तिथं कुठं थांबतो असं
इथं
बरं तुमच्या मनाने चला.
नाही का?
आपण आलोय आता नारायणपूरमध्ये दत्त मंदिर. तिकडं समोर बघा कसं ढग डोंगराला दाटलंय सगळं, पाऊस पडतोय. हा कसं दिसतंय बघ की.
तेच की.
हा तिथं प्रसाद म्हणून वडापाव दिला जातो, त्याच्यासाठी रांग लागली आहे इथं. तिथे सगळे अध्यायांचे फोटो आहेत सगळे.
चला बस स्टॉप.
आता नारायणपूरवरून आम्ही निघालो आता सासवडला. वार लय सुटलंय बाबा, लय वार सुटलं. पण निसर्ग काय दिसतोय इथनं.
इकडचं ही समज
तिथं एक राम मंदिर आहे, तिथं आम्ही पायाही पडलो. आणि इथनं बघा ना निसर्ग कसा दिसतो एकदम जबरदस्त. चला देवदर्शन झालं आपलं, आता परत सासवडमध्ये आलोय आपण. इतकी गर्दी आहे सासवडमध्ये आज, सगळीकडे तुम्हाला सगळी वारकरी दिसते, सगळीकडं फुल झालंय नुसतं.
निर्मळ का दिसतंय काय.
सगळी दुकानं रस्त्याच्या कडेला. तिथं ज्यांचं काय होतंय त्यांना गोळ्या औषधं दिली जाते, ते आजारी असलं काय झालं असलं. आणि इथं बघा सेवा चालू आहे वारकऱ्यांची. काय नाव आहे तुमचं?
अ, माझं नाव मयूर आडे.
मयूर.
मयूर आडे.
बर बर, चांगली सेवा करताय, करा करा करा.
हो. मी इथं बी एम एस कॉलेजचे आहोत.
अरे वा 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 वा, चांगलं चांगला पास होणार, चांगली मार्क मिळणार तुम्हाला. हो आशीर्वाद चांगलं द्या.
आता विठुरायांची आता हे विठ्ठल रुक्मणी.
हा हा हा. तर आता आलोय पाल्यावर आम्ही, आणि इथं खिनभर म्हणलं आता झोपावं जरा, पडावं. गाडीच्या आडमुडी जरा कागद हातरला इथं, जरा थोडी विश्रांती घ्यावी. चालून चालून काल पाय लय दुखलं, सौदा बी झोपला. व्हिडिओ चालू केला की तोंडावर रुमाल घेतला सौदाने, <laughs> नको म्हणला असेल दाखवायला. चला झोप घ्यायची एक एक.
हा झोप घ्यायची.
हा घ्या घ्या. तर आम्ही इथं बसलोय निवांत. का बसलोय? चार्जिंग करायला मोबाईल. तिथे एक बोर्ड आणतो आणि बोर्डला सगळ्यांचं चार्जर लावून मोबाईल असं चार्जिंगला लावायचं आणि निवांत गप्पा मारत बसायचं मस्तपैकी. झाला चार्जिंग तुमचा?
हो झाला की.
झाला का?
हो फुल झाला.
सगळ्यात चालू आहे आता. ही ब वारकरी ही सगळेच बसले इथं निवांत, आम्ही बसलोय गप्पा मारत. हे
सगळं फ्रेश मध्ये एकदम वातावरण मस्त आहे, गार हवा आहे.
हा, किती वारी आहे तुमची आता?
आमची पहिलीच वारी.
पहिलीच वारी आहे. बरं, आता वारीत आलाय तुम्ही, तुम्हाला काय म्हणजे देवाचा काय अनुभव काय काय झालं?
हो. रात्रीच झाला बघा. आमच्या गाड्या राहिल्या दिवे घाटात आणि आम्ही आलो मोहर.
हा, दिवे घाटात. बर.
मग आम्हाला काय झालं की आम्हाला नव्हतं पांघरायला, हातरा पांघरायला गाडीत राहिलं,
हा, तुमच्या गाडीत राहिलं, गाड्या अडकल्या दिवे घाटाचं.
गाड्या अडकल्या खाली दिवे घाटात.
बर. हा.
मग नंतर आम्ही आल्यानंतर पाऊस चालू झाला, आम्ही पावसात भिजलो, आम्हाला पांघराय नाही काय नाही.
बर. हा. हा.
मग नंतर काय झालं की एक रात्री एक वाजता माणूस कोण आली माऊली माहीत नाही, त्यांनी आमच्या अंगावर पांघरून टाकून गेली, पांघरून टाकून गेली.
हा. हा. पांघरून टाकून गेले, तुम्ही भिजत होता.
हो, पूर्ण भिजत होतो.
ही मात्र सत्य परिस्थिती आहे बरं का.
ही सत्य परिस्थिती, ही चमत्कारच आम्हाला.
हाय का नाही?
आम्हाला असं वाटतंय की देवच पावला आम्हाला.
हा ना, म्हणजे इतक्या रात्रीच्या एक वाजता कोण येऊन कागद द्यायला लागले कोणाला, अंगावर कागद टाकून निघून.
हा, अंगावर कागद टाकून गेलं,
बघा,
ही सत्य परिस्थिती.
दिल तर किती जणाला? चार दोन जणाला दिल तर वाटतं.
सहा सात जणांच्या अंगावर टाकून गेलं, जेवढी भिजत होती तेवढ्यावर.
भिजत होती, सगळ्यांच्या अंगावर टाकलं गेलं.
हो, सगळ्याच्या अंगावर टाकून गेलं.
बघा, ही एक असा चमत्कार आहे. प्रत्येकाला दिंडीमध्ये येऊन असा काहीतरी अनुभव मिळतो किंवा असं काहीतरी होतं की बाबा अडचणीत असते ते, त्यांची अडचण देव कसा हे करून टाकतो, निवारण करून टाकतो, ते त्यांची त्यांनाच बरोबर कळतं. तर ही सगळी माणसं दिंडीतली जायते, सगळीजण दिंडीतली जायते. कोणाचा?
नाही नाही, तिथं ते दोघंच एका जागेला झोपत.
हा, तुम्ही तिथं झोपला होता काय?
हा,
मग काय झालं तर नेमकं सांगा बरं.
नेमकं म्हणजे मला जरा थंडी सोसती, पण पाहुण्याला थंडी सोसत नाही.
थंडी सोसत नाही. हा
आता काय करावं म्हणलं, लय अवघड झालं.
हा हा हा
असं म्हणल्या म्हणलं एक आलं, एक व्यक्ती आली आणि म्हणजे तुम्हाला थंडी वाजते काय म्हणलं.
हा हा
मी म्हणलं त्यांना वाजते, मला जरा कमी वाजते.
हा
मग त्याने ती कागद आणून अंगावर टाकून निघून गेले, काय परत दिसलेच नाही.
निघून गेले. किती किती वाजता?
एक एक एकचा टाइम होता, एक सव्वा एक.
एकचा टायमिंग होता. बघा, ही असं असं आहे बघा ही. आता इथं थोड्या वेळात हरिपाठाचा कार्यक्रम होतोय आणि ही रोजच असतो, जिथं मुक्काम असतो त्या दिवशी पण असतो. वेळ मिळेल तेव्हा ही हरिपाठाचा कार्यक्रम घेते ते. तर बाहेर पाऊस यायला लागलाय, त्याच्यामुळं आम्ही पालात बसलोय आता. आणि पालात आता पानाचा बेत केलाय. बापूंनी पान दिलं. बापू, चुना फिना काय? चुना आहे का?
हाय सगळं आहे.
नाना कुठं दिसना ते? नाना, हो नाना, पान घेतलं का नाही खायला?
चालू आहे
चालू आहे का? बर, कस काय झाला बेत आजचा तिकडचा?
नकडा. हा किल्ला आणि काय नाव काढा नाही.
देवाचा बेत कस काय झाला? कि- किल्ल्यावर गेलता हो काय?
होय
बर, पण फिरून वरनं फिरून आला वा सगळा?
मोबाईल जाते सगळीकडे. हा, सगळीकडे जाते.
सगळा नाही, निम्मा बघितला निम्मा.
निमा टाइम कम पडला, टाइम कम पडला.
हा टाइम
हा, नानाकडे एकदा कधी आला हो?
हा, आणि आम्ही बी जाणार होतो, पण जरा म्हणलं टाइम नाही, म्हणलं आता जरा परत म्हणलं नको, सेपरेट वाहन करून जावं लागतंय, असं जमत नाही यायला.
नाही, ते रिक्षावाला म्हणला नाही का?
हा चालतंय, द्या की चुना, द्या की चुना.
तुमचं बघ काय ऐक सांगा.
हा चुना चुना. तर पान खान घेऊ, काद बी दिला.
हा, नानाच ए नानाचे इथं दाखव नानाच्या घरी.
औ होय होय होय. बरं होय, पहिल्यांदा दिंडीत कधी आला हो तुम्ही?
जवळजवळ अठरा वीस वर्ष झाले बघा.
जरा
वीस वर्षापूर्वी.
हा
अं, काय कसा कसा अनुभव होता त्या टायमाला?
काय रावट्या बिवट्या सगळ्या स्वतःच.
हा, स्वतः म्हणजे कसं?
स्वतः
आपल्या
पाल आपली लोक ह्याच बांबूची पाल ही होत्या काट्या, आणि साध्या इळूच ही होतं आपलं पहिलं, आणि इळू आपलं ही करून ह्याचं गुंडाळून सगळं होतं सामान.
हा हा हा, बर बर बर.
हा पुन्हा पुन्हा मग आमची ह्यांचा संबंध आल्यावर कोळी महाराजा दिंडीत आलो आम्ही.
हा
ते आली एकत्र, चला म्हणलं आपल्या संग काय होतंय ते.
हा हा हा.
मग चांगलं सुती लागलं आमचं पुन्हा. नाही ते ह्यांचं बिस्किट ते सगळं रोज याचं का बरं
आणि जे स्वयंपाक कुठं बनवायचा?
वाटतं ती कुठं
रस्त्याने बनवायचा
हा, पीठ मीठ कुठ सगळं काय
सगळं
पीठ संग तवा पातील सगळंच.
सगळं संगच?
ह्यांचं देवावर कुठलं बनते वज व्हायला
कुठलं एवढं वजन होतं एवढं?
हा
बिस्किट बिस्किट काय काय होतं
एक जणाकड एक जणाकडे काठी, एक जणाकडे पाल,
हा
बिस्किट.
एक तवा पातील, हा गोट्या,
हा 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 हा
आणि पुन्हा फुकट कुठं मिळते का बघायचं अनेक.
शिवा देवकर, वामन बोडरे.
हा हा हा
वामन बोटरे पळतच पाहिजे खायला म्हटलं गेला
हा बाया वय.
माणसाला ढकलते बाया
कोण कवा
ए, चा झाला पाहिजे
पहिल्यापासूनच आहे. आपल्या कुर्डूची त्या ह्याची बाई होती कोष्ट्याची
कापडी
हा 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 हा
कापली प्रेती, ती बाई लय उंची होती. आणि पहिल्यांदाच आली दिंडीत बघा, त्या आल्याला गेली काय की शंभर टक्के खालीच हात येत नव्हता.
हा हा
किती वजन वाढू दे सहजच जायची बाईचा.
उंच असल्यामुळे
लय उंची होती ती बाई आणि ताईट होती ती बाई.
हा.
हा
प माझ्या पहिली यायची का आता इथे
पहिली लय मजा होती,
पहिली मजा होती
होते ना?
पहिली मजा होती. आता बी हाय
आता
हा,
पण फरक आहे
काय कोण बाहेर आता काय माणसं कमी पहिली लय थोडी होती,
पहिली पहिली माणसं किती होती दिंडीत?
जरा, कमी कमी असायची.
शंभर सव्वाशेच्या आत ना बाहेर.
तसलं नको ते पोराकडे पाटील जायचे गेलं पोराकडे.
हा,
हा पहिली माझी मध्ये
हा, माऊलीच्या दिंडीत पहिली सगळी टोटल माणसं किती असायचे?
लय कमी असतो त्यांनी.
तरी तरी दीड दोन
कमी आहे.
या
लाख, दीड दोन लाखाच्या आसपास.
दीड.
दीड दोन लाखाच्या आसपास.
आमचे वडशिवण्याचे बाळू ड्रायव्हर ते बी
हा,
दो पहिली लोक कमी होते ना, इतके नव्हते.
सहकार्य चांगलं करतात. पाण्याची ही सोय
इतके नव्हते.
आपण फलटणला तर गावात होतो मुक्काम पाहिला तर.
या.
हा हा हा. हे कसं आहे इकडं हो का, अशी सगळी संडासची सोय आहे. ही पुढं जी दिसते तुम्हाला पांढरं पांढरं, ती सगळी संडास आहे ती. आणि सोय तशी शक्यतो कोणी असं उघड्यावर बसत नाही, क्वचितच एखादं बाबा <clears throat> एखादं बसतं, पण आता काय त्याला कोण काय करणार आहे का नाही. तर इकडं बघा, इकडं आजच्या रात्रीची जेवणाची तयारी चालू आहे. इकडं वारं लागून चुलीला म्हणून बायांनी असं आडवाण केलेलं आहे. आणि इकडं चालू आहे चपात्या बनवायला, चपात्या आणि भाजी इकडे चालू आहे. आचारी कोण आहे भाजीला? का तुम्हीच आहे? तुम्हीच बनवताय? काय आज भाजी?
मटके मट मट मटके मटके
हा, मटकी. हा, मटकीची भाजी आहे आज, चपात्या. बरं बरं, जोरात.
बघायची का
नाही नाही, बघायचं नाही, काय नाही, फक्त विचारलं तेवढं.
भाजीचा व्हिडिओ घ्या.
हा दाखव की, चला या. भाजी तयार आहे की? भाजी तयार आहे. हे बघा भाजी कशी मस्तपैकी मस्तपैकी भाजी, घमघमाट सुटलाय मस्तपैकी भाजीचा. तुम्ही दरवर्षी असता का?
हो, दरवर्षी.
हा, बर. दरवर्षी आपल्या दिंडीत भाजी फक्त बनवायची, दुसरं काय चपाती तर बाया बनवते त्या. चालतं. कुठलं गाव तुमचं?
बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्ह्यातलं. बरं.